अरे अरे नाही नाही, काय करते आता तू? आ मग तू आंघोळ नाही का केली? मग तू अजून पारिशी काय जाऊ मुकडा. अरे काय नेण्याला काय अवघड झालंय बाबा, काय देवा कसं व्हायचं. आ किती उशीर झालाय बा?
आता 8 वाजला, 8:30.
काय 8:30 आणि कशाच काय असं देव.
8:45 वाजले तर.
ऊन पडलंय चकाटमध्ये. नाही काय राहिली सगळ्यात उशिरा. आणि इकडं काय चाललं काय रे डॉन? अय डॉन, काय करतो? भूक लागली. इथं आपापलं घेऊन खायचं असतं.
उद्या मोटर चालू
होय अन्य आ काय भाजी आज?
आजच बटाटा.
बटाटा होय, बर.
बटाटा केलाय मस्त पैकी.
चला की जेवाय तुम्ही.
हो जेवतो.
दोघं जण गरम गरम.
चपाती भाकरी नाही तू आज?
भाकर करायची चपाती.
नाही काय त्याचं
खा की चपाती.
नाही, चपाती तर चांगलीच, फक्त शिळी झाल्यावर खाऊ वाटत नाही.
हा, मग लगेच खा की गरम.
अहो भाजती या शिळीचा काही इथं संबंध या.
हं, सांगतोय रे.
चालूच आहे की नाही अण्णा ते चपाती नीट टाकलं आणि टोकलं तर
अरे तुमच्यासाठी तर आम्ही काय करतोय, तुमच्या टायमालाही करतोय आणि तुम्ही काय करताय, एका दिवशी निघून जाताय.
काय? कुठं?
जेवत नाही.
बोलताना.
अग हो, पण आम्हाला काम असल्यात आज आज आहे घरी समजा.
काल किती लवकर गेला?
मग काल कामच होत तसं.
काम
काल सगळा कुठं ना काय सांगायचं.
काय झालं रे?
अगो काय तुला सांगायचं आहे.
नका सांगू, राहून द्या मग.
बाय काय मी सांगायला लागले का असते.
मला सांगतोय ती. काय सांगा.
अगो हजार कार्यकर्ते ना अध्यक्ष लोक.
होय.
हजार नाही लय.
त्यांना कार्यकर्ते तरी माहिती आहेत का त्याला?
ते दार ओढून की पड्याला खराब दिसते आणि ती सगळी.
त्याला काय झालं मला?
बघणाऱ्याला ताण होते.
बघ की मला येड्यातच जमा करती. मग ती बघा तुला त्यांना माहिती आहे का कशी बोलती बघ की.
लाईट लावा मागच्या कॅमेऱ्यात.
काय करू?
अन्नाला तर ठस.
नाही दिसते रे.
हा नादा माने जेवार.
अन्नाला कुठं शर्ट आणलाय का तू?
अन्याने कोणा असेल बरं.
मी तुला विचारती.
अन्या लय कपडे आहेत, पण अन्या एका शर्टावर शिका ठोकलेला असतो त्याने. तो फाटस तर दुसरा घालायचा नाही, तो फाटल्याशिवाय तिसरा घालायचा नाही, असं त्यानं म्हणणं असतं.
त्याच बरोबर आहे.
आणि त्याची ती एकच पॅन्ट नेमलेली असते ती बरमुडा, तेवढा फाटल्याशिवाय ती दुसरा घालणार. जेव्हा मी दोन बरमुडा आणलेलं फाटलं तेव्हा त्यांनी तिसरा बरमुडा घातला.
अरे मी बी आणलं होतं की त्याला.
फाटला तो पण त्यांनी जेव्हा ती फाटलं तेव्हा ते त्यांनी ती बारका बरमुडा घालायला गेला. त्याचं तसंच असतं.
होय अन्य.
त्याला नाही.
बरं अन्य कसा दिसतोय सांगा.
तुमच्यासारखा.
सुंदर.
ज्या कपड्यात कम्फर्टेबल वाटेल ती घालायची, मग कसली का दिसाना, खराब वाटू नाही तर चांगली वाटू.
हा हा हा, आता आम्ही जेवणार आहे मस्त.
फाटलेली का असाना मग ती डोबळं का पडलेला असाना.
म्हणजे नेले आज आहे पारशी.
तिची चालली घर.
मला तर मी उठायच्या आधीच गेली निघून.
आणि कॉल काय झालो, ती हर्षवर्धन पाटील तुतारी जाणार होत. म्हणजे कसं आहे, ऐका ना, विषय कसा आहे आता मित्रांनो, तुम्ही म्हणताला का
हम्म.
काय मोका व्हिडिओ मध्ये पण तुमचं राजकारण बसवा माणसं म्हणतेली.
आता ती बातम्या जातोय रोज, ते राजकारणाचा नादच लागलाय, ते करू काय?
नादच लागलाय हो.
हा, नादच लागला.
नादच लागलाय का? असून ते चांगला आहे.
नाही नाही, म्हणजे विषय काय झाला ते
काय
लोणचं दे पप्पाला.
सांगा म्हणलं रे टोरी, मग दुसरं काय सांगणार?
हा, लोणचं राहिलं तेवढं तेवढं.
पवार साहेब आलं होतं ना
आम्हाला तर तुम्ही दाखवलं पण नाही तर.
कवा काल?
गोविंद बागेत, तुम्ही बघा की बातमीच्या चॅनलला मुला
त्यांना दाखवलंच नाही जवळ ना तुम्ही.
धावले की ती हिडिओ एक
अजून सोडलाच नाही ना,
एक राहील तसे लय जणांच्या मुलाखती घेतल्या.
मग केव्हा सोडायचं आहे ते?
कोण कोण आलती?
हा, म्हणजे इंदापूर तालुक्यातली सगळी पद अध्यक्ष लोक, पदाधिकारी तुतारी गटाचे
हं, हं.
ते आहे होते गोविंद बागल.
हं.
गोविंदबा कुठाली?
हं?
गोविंदबा कुठाली?
बारामती.
आणि मला तर इथून मागं काहीच कळत नव्हतं इलेक्शनाचं बरं का. आता तरी थोडं थोडं कळायला लागले.
होय ना.
म्हणजे विषय काय मला.
म्हणजे थांब, हे विषय क्लिअर करू. तुतारीत हर्षवर्धन पाटील जाणार होतो, मग त्यांना घेऊ नका म्हणून सांगायचं त्यावेळी.
हो.
मला तर अजून मी तर बघितलंच नव्हतं त्यांना.
कोणा?
त्यांना कमान घेऊ नका, त्यांना कमान घेऊ नका.
हर्षवर्धन पाटील.
तसं असतं काय.
मग आमदार कोण करायचं?
होय.
मग आमदार ती सुप्रियाताईला साथ नाही ना दिली त्यांनी
हं.
हो राव, बास करा राव तुमचं मोकार बोला काहीतरी.
लोकसभा.
माणसं मला तिथं शिव्या घालते कमेंट करू करू.
काय आयचं माझं चाललंय,
तुला कोण सांगते?
ते विचारते होय ना.
हं.
माणसं म्हणते राव तुमचं
काय
आज लय काम आहे आम्हाला गोधड्या आणि धुवायच्यात. आज बघा कस काय, पण आज पोरं घरी नाहीत काय नाही हो.
बरं झालं आमची शाळा नाही तर आम्हाला घरी
काय आता लय आज लयच उग हिडू एकच नुसतं उग.
आज
आज काय काय करायचंय बघा तुम्ही नुसतं. ती घरी असल्यावर भारी वाटेल, पण ती काय माहिती आहेत का काय.
काय काय असं.
काय
ती कसं कॅमेरा धरून रेडीच असतात लगेच.
अगं मम्मी, आम्ही रविवारी असल्या घरी असल्या का तुमच्या?
ए तू बाहेर जा, तू बाहेर.
आणि कशाने धुतली काल?
हा काय म्हणताय?
काल म्हणलं आपली बारकी मोटर जळाली, ती नीट करावं लागल. तो म्हणला नवी आणतो नवी.
नाही आणतो का?
कवा आणायचा आता? कशाने दाणं दाणं धुवायचं?
लोकांचं झालं, आपलंच राहिलंय आता.
हा,
आपण
काय द्यायची
वाकडा घर स्वच्छ करायचं बाळा.
सगळ्याच्या माग.
माझी रक्कम रग धु तुम्ही धुवून धुवून लय पाताळ केली, अजून पाताळ
का मग?
नाही, आज सगळं त्या घरातलं धुवून काढायचं आणि 5 वाजता म्हणलं तरी घर धुवायचं, घरात कपडे
आहे.
होय, हे कुण्या नियम आणला कपडे हे गटाला तुझे?
टाकायचं. ते
आता तो दिदीशी देवीकडे गेलताच की राशींच्या तिथं काय तुला सांगितलं त्या गुरुवारने?
काय सांग
काय ती नारळ फोडायला सांगितलेला का?
सांगितलं असेल की तुला.
का मग समजेल आम्ही आणणार.
ईडी र इतकी ईडी नसून आहे ती.
मग
त्यांनी दिलाय, मग आता त्यांनी कशाने विचारलाय ग? तू त्यालाच याड लावती.
त्यांची बातमी घेतली.
भारी.
म्हणून त्यांनी आपला प्रसाद दिलाय ग.
प्रेमान दिला, पण त्याचं काय करायचं तुम्ही ठरवा.
बरं असं.
हा, त्याला काय कळतं लेकराला इतकं.
लय घाम यायला लागला, दार उघडायचं <laughs> करमायला लागले.
दार उघडू नको 10 मिनिटं, एकाला उघडायची.
लय ही व्हायला लागले.
आणि आज ड्रेस का घातलाय? साडी घालायची होती. कसलं दिसतोय?
आव ती ही करायचंय, गोधड्या धुवायच्यात म्हणून सारखं खवावं लागतं म्हणून ती धुवायचंय. आता झाले जायचंय आता.
अगं रंगी काय नाही गार कुठं घेतलं?
ही गार, ही गरम आहे, ही पण गरम आहे.
आता मांडायचंय ती लय उशीर झालाय उलट कवा धुया निम्या अर्ध्या व्हाय पाहिजे होत्या, पण सगळी कामं म्हटलं की उशीरच होतोय.
ते लय गरम आहे हो त्यामुळे.
पाणी चालू झालंय आता.
आजीला कधी जाणार ड्रेस घालाय?
पाणी चालू झालंय.
तुला टाक्या भरायच्या.
ज्ञान पाणी आले का बघ जा.
अगं मग वरच्या टाकीत पाणीच नाही.
जा लाव जा.
आणि वाईस खिनभर ती धुवून खाली.
जा लाव जा आणि त्या खालच्या टाकीत.
बाथरूम मध्ये पाणीच नाही.
अगं ते गुरांच्या टाकीत पण नेऊन लाव जा. जा.
अगं नाही ना, जा अंग करून या.
तिथं चार वेळा येते, जा नळी लाव जा त्या गुरांच्या टाकीत पाणी. आता पान दाखवावं लागते ना त्यांना.
बघतोय माणूस, बघून सुद्धा जाईना या.
बरं जेव.
होय र, चपात्या कसल्या लागतात पण मला सांग की.
हं.
अहो मी दात घासते.
चांगलं.
ज्ञानेश्वरी जा की लवकर.
पण वाईट पाताळच पीठ झालंय, ती नीट कातीव लाटा येणार बरं का.
अगं पाणी तापतंय.
रेशनिंगचं आहे काय गं?
नाही, घरचा आहे आपला.
रेशनिंग बंद झालंय, नका डोकं खाऊ.
म्हणजे कवा बंद केलं?
नाही मिळत. ह्याच महिन्यात नाही आलं.
सगळं मिळायचंय दुसरं.
काय?
सगळं मिळायचंय किराणा.
आला काय कोण म्हणले?
हो. हा, मिळायचंय की.
म्हणजे काय काय मिळायचं असं म्हणतो का?
ती इंस्टाग्रामवर नाही तुला सांगत, ते आत्याने ऐकलं होतं.
डाळ, डाळ आणि बुकणीचा पुडा, साखर
हं.
ते माझं काय पण डीप.
आणि
हं.
आणि गूळ,
अगं आधी युट्यूबवर तर शॉर्ट व्हिडिओ काहीतरी बघून होतं सांगते.
हां
बेसन पीठ आणि मसाला, तेलाचा पुडा.
हां. कोण महिन्याला तेलाचा पुडा, डाळ, गुळ, साखर, बुकणी.
महिन्याला.
रोजच पोळ्या करून खायच्यात होय.
पप्पा काय काय जण आहे ना ते खोटं आहे ना, ते व्हिडिओ पाहण्यासाठी खोटं थंबनेल लावतात का नाही आणि काय सांगतात ते आधी थंबनेल दिसलं,
हं.
पोरांना डब्याला चपात्या राहतात का दोघांना?
आधी बघितलं की आधी टॅप करते आणि सगळं ऐकत बसते.
अरे खऱ्याच खऱ्याचंच खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं असतं.
होय ज्ञानू?
तुला कोण म्हणलंय?
काय
मी मोबाईल मध्ये बघितलं.
मग
काय
गेलं का?
अन्याला लय हसायला आलं.
म्हणलेलं का ना आधी व्हिडिओ
मग मी आव मी तिथं झोपलेलो होता आधी, म्हणजे आजी राहते असं केलं असं होत, असं केलं असं होत.
उघड जरा. हा
लावा फुटून ज्ञानश्री.
नाही म्हणलेलं का ना आज युट्यूबवर तर शॉर्ट व्हिडिओ बघून करते या.
हा. असं आहे होय. आग आय.
सगळं नसतं खरं युट्यूब वरचं पण.
डब्याला ह्यांना दोघांना चपात्या नेल्यात.
आता तुम्हाला 1,500 दिले की.
अरे माझं ती मतदान कार्ड आणि आधार कार्डाची वेगळी जाहिरात आहे, मतदान कार्डाची जन्मतारीख वेगळी आणि आधार कार्डाची वेगळी, त्याच्यामुळं ती एक करावं लागेल. तेव्हा मला ते पैसे माझे जमा झाले ते इथं. ते मेसेज आलाय का तुम्हाला माझे पैसे आलेत म्हणून?
हं.
ती काढायचं.
दोन भरत त्याला दोन डब्याला राहून द्या.
माझं निघते की माझं बँकेत कुठं जाते इथं कवा तरी निघते नसते.
आणि मम्मी काय खाऊ?
अगं भाकरी करायच्यात की डब्याला राहू द्या चपाती.
निघतेल की.
तुम्ही काय भाकरी डब्याला नेणार आहे का?
मी आता ती करणार ती सगळं जिथली तिथं मग घेणार पैसे माझं मी.
कोण दिले माहिती का तुला?
कोण दिले दादानी.
कुठलं गाव?
आजी दादा.
आजी दादा दिले तू.
त्यांना काय येडं समजला का?
मग
त्यांना माहिती आहे की.
दादानी दिल्यात बाबा.
आज युट्यूबवर सगळं.
लाडक्या बहिणींना सगळे दिल्यात आहेत नाही का?
आणि मग तुला मुख्यमंत्री कोण आहे माहिती का?
कोण आहे रे?
आ,
कोण आहे मला नाही माहित.
आज मुख्यमंत्री माहित नाही आणि पैसे कोणाकडे?
थांब.
पाणी बघ टाकीतलं.
कोण आहे, कोण आहे?
टँक करायला जाते लगेच
कोण आहे म्हणजे?
मी नाही एवढं बघितलं अजून मुख्यमंत्री कोण झाले आपल्यात ते.
म्हणजे मी.
हा?
येत आहे का पाणी बघ, म्हणजे मी टँक करते लगेच.
हा, कोण असेल बरं तुझा अंदाज?
झालंय चालू.
कोण दादा आहे का कोण? का नाही?
आगे नाही गुरांच्या टाकीत पाणी हो.
मला काय आम्हाला माहिती की, पण तू सांग की कोण आहे
आपलं शरद पवार होते का नाही?
काय र खरं नाही.
मुख्यमंत्री होय.
हा.
लयच अवघड आहे. किती वाजता झालं सांगते या.
काय माहिती?
नळी दुमडू नको तिकडं तिकडं तिकडच्या टाकीत गुरांच्या.
हा?
मी नाही एवढं बघितलं अजून खोला अभ्यास केला.
ती धुवायचा या.
मला काय मोबाईल बघायला
बरं, आमदार कोण आहे माहिती का तुला इंदापूर तालुक्यात?
तिडा पडला तिडा.
हं?
ते बी नाही बघितलं.
आमदार
त्याला सांगितलेलंच कळाला.
का सुप्रियाताई?
सुप्रियाताई खासदार आहे, पण आमदार कोण आहे?
आपल्या
दादा आहे का?
बर.
एकनाथ शिंदे आत्या.
नाही, ती नाही बघितली.
अगं आमदार ग.
मम्मी दोन दोन
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माहिती का तुला?
हा.
आणि आमदार भरणे मामा आहे.
हा.
होय.
अहो ते आत्या कशाला एवढं बघतात काय? तुम्ही पण बाबा प्रश्न विचारताय त्यांना.
बरं असू दे.
अगं प्रश्न काय विचारतोय, लोक बी बघतात की त्यांना कळू द्या की खेडेगावाकडल्या बायकांना काही घेणं देणं नाही.
त्यांना काय मलाच माहित नव्हतं.
हा.
मग मी तर हे केलंय
तुम्ही 1,500 नाही 10, तुमचं 1,500 1,500 5 महिन्यांनी येऊन द्या, 10,000 येऊन द्या आम्हाला.
काय म्हणतात, मतदान दिलंय तरी माहित नव्हतं.
आमचं मत ज्याला पाहिजे त्यालाच जाणार आहे.
<laughs> तसलंच झालंय काय.
मी सुद्धा मतदान केलंय या गेल्या वेळेस.
कोणा?
कोणाला आपलं कोण असेल त्यांना, आपल्या गावच्या माणसांना.
नाही, आता सध्या भरणे मामाच की आमदार आहे, त्यांना दिलं तर.
एकनाथ शिंदे माहित नाही तुला?
हम्म.
नाही.
अहो कशाला त्यांनी कवा बघितलंय आत्या आणि
बरं, उद्धव ठाकरे माहिती का?
आजे आपलीच भावकी.
हा बाय.
ते हाय पण नुसतं माहिती आहे.
पप्पा, आपलीच भावकी पण माहित नाही.
हा.
माहिती ती पण कुठं राहत्यात, कुठलं आहे ते गाव, कोणचं आहे ते आपण नाही.
आता लय बैल झालंय हा.
मोदी माहिती का तुला मोदी?
मोदी आहे केला का माहिती?
कोण आहे मोदी?
मोदी गुजरात, गुजरातच आहे ते.
कुत्री सुद्धा भुकायला लागली आपली.
गुजरात का? मोदीची लय माहिती आहे.
हा, ते प्रसिद्ध झाले आता पंतप्रधान आहे ती अख्ख्या महाराष्ट्रात.
कशामुळं?
आणि ती झालं किती वर्षे, ते वर्ष झालं 15 वर्ष टिकली आता इथं
हम्म. देशाच.
म्हणजे मोदी
किती.
ज्ञानेश्वरी.
टिकलंय पण ते मॅटर काय झालं, बंद झाला तुम्हाला.
लई खाऊन घे.
मी जन्माच्या आधी.
अरे थोडं बंद झालंय नसती अन्या.
ज्ञानेश्वरीचा जन्म नव्हता झाला.
तवा झालेत का?
नाही, 2014ला झालाय
नाही, ज्ञानेश्वरीचा जन्म झाला असेल.
हो का?
मोदी पंतप्रधान.
ज्ञानेश्वर 2013ची झालता.
हा, मोदींनी नोटबंदी केल्यामुळं सगळ्या बायकांच्या टोकऱ्यात बसलं
काय?
मम्मी शिवाय देत होती.
मोदी.
मम्मी आधी दोन दिवस शिवाय देत होती.
नाही, माझ्याकडे पैसेच नव्हतं. काय समज इथे इथं रुपया बघायला मिळत नव्हता. ती नोटा का साचवून ठेवायच्या. ज्ञान फोन घे इकडं. थंबनेल काढ चांगला.
माझ्या हातात 4-5 वेळा आले असेल 2000ची नोट.
आले असेल. काय बोलला ना, बापाकडे तरी होती का 2000ची नोट?
नाही नाही, पहिली म्हणत होते आम्ही बाजारला जात होतो का
तुला कधी कधी सांगू का
हा,
10 वर्षापूर्वी.
हा टाळून.
आणि मम्मी, पप्पाकडे अजून का
गुडघ्यानी रांग शेतकरी
हो
2000ची नोट आहे.
गुडघ्यानी.
पप्पा तर सगळे
काय माहिती.
हाय.
पैसे जमा झालतं.
कसं झालंय बघ, गुडघ्यानी बी रांगाय नाही.
पप्पा बंडल घेऊन आलता पैशाचा आणि माझी सहल होती. पप्पा डायरेक्ट मला 2000ची नोट काढून दिलती.
हो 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 हो,
हा,
मम्मी, पप्पाकडे अजून
सांगा अण्णा काय करू?
आणि असं पप्पा
2000ची नोट आहे.
दाखव बर मला.
दर महिन्याचं पैसे यायचं का?
हाय.
हं.
परत अजून का नाही 100ची जुनी नोट आहे, 50ची
पप्पा काय करायचं, काय करायचं, ज्ञान
किती वाजल्यात? किती वाजल्यात?
जुनी नोट आहे.
ती कुठल्या टाकीत पाणी लावले?
इकडं माझ्याकडे मोजाय द्यायचं.
हा,
हम्म?
टाकीत पाणी कुठल्या लावले?
खालच्या
नीट
काय काय म्हणतो अण्णा?
पप्पा,
लगेच चार्ज करून घ्यायला
पैसे यायचं सगळे तू आणून.
तुमच्याकडे अजून 2000ची 100ची 50ची नोट आहे का नाही जुनी?
म्हणजे पाणी त्या साचवायला.
आधी नव्या नव्या साड्या शिवायच्या,
आहे की.
बघ, पप्पाच्या जुन्या बॅगेत बघ
चार्ज तर करावं
ज्ञानी 2
हाय अजून.
लागेल की अरे लय.
रुपयाची आणि 1 रुपयाची नोट पण आहे.
मग वाकावं लागायचं.
जा जा आणून.
माहिती आहे मला, त्या वहीत आहे.
रांदीत आमची नोट जाऊ तुम्ही पर्यंत.
बरं असू द्या, परतचा व्हिडिओ नोटाचाच काढू.
जुन्या अख्ख्या नोट आहे तर 2000ची नोट पण आहे.
अशी काय हिसक्यातच करते या. जणू काय बाप घालता सुद्धा हिरा असल्यासारखा.
अगं ते सांगते माझं कौतुक तुला भगवानात.
मला नाही तुमचं कौतिक बघवत, कारण का तुम्ही हाय का कौतुक करणार दोघं?
अरे लेकरं सांगतात ना पप्पाकडे सगळ्या नोट आहेत.
काय ग झालं त्याला?
हो, मला कशा माहित नाही त्या.
होय, तू नको कौतिक करू, जग करतयच की.
कौतिक करायला मला तसं वागावलं पण पाहिजे ना.
बर बर, माझ्याकडे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये धावतो मित्रांनो.
दाखवा की, आणि माझ्यात दाखवा ती किती नोट आहे ती मला कळून द्या.
2000ची नोट कोणाकडे आहे का? फक्त ज्याच्याकडे आहे त्यांनी कमेंट टाका.
मग मी मोठं कपाट आणते, त्यात असे फ्लेम करून लावा आपण ती 2000ची नोट.
माझ्याकडे
आणि आपल्याला वैर उद्घाटन कर की दसऱ्या ह्या कपाट आणखी एक मस्त पैकी कपडे ठेवा. नको झाले अरे ते कपडे उंदरांनी खाऊन खाऊन.
मग दोन कपाट आहे.
आण र मला एक रेस मला एक तेवढा राग आण र व्हायचं.
रागाचं काय कपाट?
की सारखी नाकात हाणती तुम्हाला.
कपाट कितीला आहे माहिती का?
किती 10-11 हजाराला.
16,000ला तसलं आणायचं लय भारी
मग आणखी कवा आणशील?
उद्या.
ज्ञानूच्या लग्नात.
नाही आण र, लय सारखी मला असं झालं आणि तसं झालं आणि तुला होय र.
अरे अन्य बासकी किती खातोय?
हो, जीव देखील लेकराला शाळेत चाललाय त्यो.
माझं तर झालंय.
तुम्ही जा उठून.
अगं जेवढ्या चपात्या तुम्ही 15 मिनिटं झालं चपात्या करताय दोघी,
बरं असू द्या बस.
अरे चपात्या कशा करावं लागतात, खाणार पाहिजेत, खाणार करणार.
आता चपाती भाजा, मी पाणी भरते.
आम्ही खातोय दोघं.
एखादा बघा.
करणार पाहिजे चांगल्या चपात्या, नाही तर तसलं गोळ करून.
माझा घसा दुखतोय त्यामुळे राहिले खायचं.
अरे तर तीन खाल्ल्या. थांबते भगवानाच बायकोला.
धरते की. हा. आणि काय?
काय लय मोठं
हा, लय तसं झाल्या होती, लय ही झाल्यासारखं वाटतं.
अगे बारकी हिडू मध्ये टाकते चुटू चुटू लोकांना.
हा. आज तुटू तुटू जायचं.
थांब तू बोल नको, मी बोलतो.
काय रसमा पिठाचं ती दी.
चला.
बंद कर नको, मी सांगत होतो जाऊन. तुला जायचंय कुठे जा, आमचं चालूच राहू दे, होय.
हा, तुला नाही बघू.
हे थोडं आपल्याला पुढे जाऊन बघायला का होतं ना
मला हे करायचंय.
कधी भविष्य.
लय काढायचं. आज लय व्हिडिओ टाकणार.
होय अन्या.
ती गव्हाचं पीठ कुठं तरी
समजा हे व्हिडिओ का काढला मी मोठा मध्ये का?
लोणचं सहज कोरडं 2-3 वेळा खाल्लं, घसा बसला माझा.
कोरडं नसतं खाल्लं दाद्याने.
चांगलं लागतंय काय बाळा बटाटा? चांगलं झालंय.
हा.
म्हणजे अन्यान मी एकत्र जेवायचं समजा.
आणि लोणचं कसलं आहे?
पुढे जाऊन अन्य काय करायचं आपल्याला तरी काय माहिती.
होय रे. काय लोणचं कसले भारी.
झालं बस. का लाता घालायचंय?
हो घाल.
होय
आपण गुण तसं केल्यावर घालणार की.
होय.
तो पण हसला, त्याला सुद्धा फसवलं.
नाही नाही, मग त्याला हे हिडीव दाखवायला परत मोठा झाल्या पोरं पोती लागते, ते असे रंग बदलतात.
हो हो, तुमच्यागतच.
काय करतो बाबा, माग ते पुढं काकाला घेऊन रड का नाही?
हम्म.
हाय ना, त्याला वळण चांगलं लावल्यावर नाही काय करायचं.
पाणी
का तुझी भांडी घासून मी तो दोन चार भाकरी करते.
आह.
पाणी आलं.
जेवलो.
पाणी आलंय, टाकी भरत आली त्याच्यामुळे उरकू पटापट.
चपात्या किती शिल्लक राहिल्या?
अगं ग ग ग ह्यात बी सोडी
होतच तर दोन दोन चपात्या राहिल्या शिल्लक.
चालेल देखी. हे कुठलं पीठ आहे?
बाजरीचं होत दळून आणलेलं.
हम्म. काय
तसंच का
हा, तुम्हाला काय बघवत नाही माझं काय जण कुठलीच गोष्ट.
रेशमी नाटक करते? अगं बघवायचं काय इशी नाटक करते का?
अजून तर लय काय काय करायचंय, मग तुम्हाला तर काय दाखवतोय का नाही काय माहिती.
नाही दाखवा.
आता मी काय म्हणलो का तुला? फक्त नाटक.
दुसरी माणसं काय काय करतात ते ह्यांना ना काय होतं कसं काय जणू.
ए, मला पाणी दे रे दे.
बरं असं नाही बाया, घाल रोज ड्रेस घाल, मी काय म्हणत नाही तुला. कमाल झाली, अवघडच विषय.
पाणी दे मला.
आ
अवघड आहे बाबा, काय करतो.
होय आहे.
हं.
बरं असं नाही, एक मिनिट हं. आता नेहमीच ते राहिलेल्या चपात्या दोन खाईल बाबा. हा
पोरी.
कसं झालं?
दे पाणी दे मला, पाणी दे.
हाय आज घरी जरा निवांत आहे थोडं.
पाणी द्यायचंय आता या भोगीला एक सुद्धा नाही.
आहे काढतो व्हिडिओ. जाणार आहे एका ठिकाणी पण लगेच माघारी येणार आहे. काय झालं, बायको लागली माझा व्हिडिओ काढाय सकाळी. रोज व्हिडिओ काढते, थांब म्हणले मलाच काढून दे. आज मला वाटतं आज काय आता महिना संपला आज. आज ही 30 तारीख आहे, 30.
निवांत होय का नाही? थांबा, ह्याला थंबनेल फिमनेल बनवून असं लावतो ना फोटो जगपटमध्ये. मला थंबनेल बनवा येतो की बाकीच्या पण कसं होतं, मी नाही सगळं येतं मला मित्रांनो ह्याच्यावर बनवायला सगळं एकदम खटाखट टाकाटकमध्ये, पण मीच नाही बनवत खरं सांगतो मला नाही काय विषय. पण ह्याला लावू का? लावतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. बरं असं नाही आहे भेटूया. मग 2000ची नोट आहे, धावतो थांबा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये धावतो. चला ओके, लय काम आहे आज एडिट करायचे खरं ते चॅनलचं.